नमस्कार मंडळी, जय शिवराय. आणि दुपारी वाजले 2 आणि इकडे आहे आणि वातावरण बघा आमच्या गावचा. आणि आत्ताचा वातावरण म्हणजे एकदम खतरनाक आहे, गावचा फील एकदम कडक. आणि आता आम्ही आलो इकडं बोरं टिपायला. हे बघा बोरीवरती राजने दाखव.
भेटलाय मला. किडलेला असेल. नाही, चांगलं आहे.
त्याला मस्त आहे रे,
आता काय येईल? हे काय त्यांनी हॅलो सगळीकडे मी चढत होता, आपण घातली चढ.
मस्त आहे, बोर्ड आहे, बोर्ड एक नंबर, भरपूर आहेत.
किल्ले आहेत.
ही बघा कसली पिकलीत, खतरनाक.
आणि आमचा समी चढतोय.
मी चढतोय, आला खाली, चढायचा एक्सपिरियन्स आहे.
घेऊन रात चढला झाडावर.
हलवले आणि पडले रे ती बघा, खतरनाक खतरनाक, नाद नाही. पहिला न्यायचा नाही आणि साला सांगायचा भेंडी. हे पडली पडली कडक. आता आमची एक बोर झालेली आहे, आता आम्ही चाललोय.
कॅडबरी बोर,
ही पण आले का नाही कॅडबरी.
कॅडबरी बोर,
बघा इकडच्या जुन्या जुन्या बोरी आमच्या.
कॅडबरी बोर जातो
अजून सध्या काय जास्त बोरींचा मामला आलाय नाही. ही बघा या वत्ताऱ्याची बोर, काय एवढी खास आलाय नाही. आता हंडा बोर, तिकडे हंडा बोर, हंडा बोर,
अहमदाबादचे,
हंडा बोर बघा खतरनाक आला. तिच्यावर एक बोर मोठी मोठी असतात,
पण पिकत एक पण नाही.
आले खतरनाक आले, अजून पिकले नाही पण एक एक दोन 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 पिकले.
तिकडे नदीकडे जाय पाहिजे.
केलटे वांदर माकड जो कोण आहे तो. हा बघा कसला आला खतरनाक खतरनाक. ए
बघतली वागताना
हा बघा इकडे रस्ते पण पूर्ण पॅक झालेत, कोण येत नाही म्हणून. दांड हा आमचा मेन रस्ता होता, पण आता तो पूर्ण पॅक झालाय. अवस्था बघा काय झाली त्याची, साक्षी अवस्था. आता कसा जाणार आम्ही? नाही बेकार. हा बघा जंगल सफारी कुठून होते बघा आमची. हे बघा.
आता माहिती पडेल हे हाफ पॅन्ट घालून का आलो.
अच्छा इकडनं जाऊया काय?
नाही, इकडनं सरळ
इकडनं जाऊया. हा खतरनाक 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 डुकर आली. हे बघ, हे बघ रान कोंबड्या त्या बघ.
ब्लॉग सगळ्यांनी आवर्जून बघा, खूप मजा आहे. झोपून ना झोपून आणि मी स्पॉटेड.
हा ब्लॉग सगळ्यांनी बघा रे, खूप मजा आहे. पुढे अजून
खतरनाक. पूर्ण रस्ता पॅक झालेत. आता इकडं कोण येत नाही आणि ढोरं पण येत नाही कोणाची. इकडे एक नवीन रस्ता, तो मेन रस्ता होता. आता आलो रस्त्याला. असा रस्ता हा बाजूने होता. दमला. इथे एक आहे बोर, पण ते आता आले का नाही. सध्या बोरीना पण वाय गेलाय.
झूम कर. कोण आले इथं?
कोण अच्छा बेकार. हे बघा मित्रांनो, हे आता तुम्हाला माहिती आहेत काय कुठे गेला.
थांबतो, व्हिडिओ करतोय.
तर हे बघा मित्रांनो, हे आहेत ना बुलबुला.
व्हिडिओ लाईक करा सगळ्यांनी. बुलबुल, त्याला बुलबुला बोलतात.
हा बुलबुला आहे ना बोलतात, बुलबुला.
बुलबुला खातात की खायच असतात.
बुलबुलैया खातात म्हणजे काय विषय आहे सगळ्या. घे काढ तीच काढ सगळे.
पिशवी पिशवी देऊ का काय? नाही नाही, हे पण खातात ना. बुलबुले दे.
ती नाही खात.
हे बघ सगळ्या जाम झाली.
अशी एक नंबर.
कशी खायची?
ह्यांना माहीत नाही, हे सगळे सगळे नवीन कार्टे आहेत.
कशी कशी
तशाच बोरा खातो तशी बिया टाकायचे.
कडक लागतात. कडक रे.
हे बघा इथं पण आहेत. तुम्हाला माहिती आहेत का बुलबुला? बुलबुला, अटुना, चटुना. किंवा वासाळ पाजा बुवाचा लाग. हा बुवाचा लाग.
कशी लागले सगळ्या मला.
गिलगिलीत असतात ती.
हे खसू नव्हतं मग.
इकडे बघा झाडांचे पूर्ण आग लावलं नाही, स्मगलिंग चालू आहे. म्हणजे क्वारी आहेत, त्यांनी पूर्ण प्रदूषण करून ठेवलं. हे आमच्याकडचे सगळी झोका झोपलीत. तर मित्रांनो इकडे बघा पूर्ण वाट लावले नाही क्वारी खोदून. हे बघा ही दगडी इथं खोदतात, इथून सुरुंग लावतात, मोठे मोठे ब्लास्टिंग करतात. या साईडला बघा हे आताच ब्लास्टिंग करतायत अजून. आणि बघा इथं आहे ना रेती बारीक करतात. हा पूर्ण इथला दगड आहे ना श्रीवर्धन बीचला. अजून इकडं रोड झाले, त्या साईडला रोडला जातं. म्हणजे इथं पूर्ण झाडांची वगैरे पूर्ण वाट लागली, तरी प्रशासन वगैरे कोण नाही इकडे. काय फरक नाही, किती काय तुम्ही झाडा करा काय करा, घरं जरी पडली आमच्याकडे आहे ना पूर्ण घरं आहेत ना, चिऱ्या वगैरे गेल्यात घरांना, तरी कोण लक्ष नाही देत. फक्त पडायची बाकी आहेत, त्याच्यानंतरच लक्ष देतील मेल्यावरती माणसं. अजून सध्या कोण लक्ष नाही देणार. आम्ही फक्त बोलणार आणि नंतर मग कोण आवाज उठेल त्याच्यावरती दबाव टाकतात ही लोक. याच्या मागे मोठ्या मोठ्या लोकांचा हात आहे.
हा बघा इकडं ब्लास्टिंगच्या ह्या दगडी बघा इथपर्यंत उडतात, म्हणजे विचार करा किती मोठे मोठे लावत असतील. हे बघा पहिली माझी फेवरेट जागा होती. बघा इकडनं आपली ढोरं माहिती आहे तुम्हाला, तिकडे ढोरं लावले की या साईडला यायची पूर्ण, आणि इथं बसून असायचं आम्ही ह्या दगडीवरती. आता इकडं पण पूर्ण वाट लावलं ना. बघा पाणी असेल हा. अजून कालव्यात पाणी असेल, तर थोडं वाला आहे म्हणजे तिकडं पुढं असेल. ते बघूया बोरे. इथं पण एक क्रशर मशीन दोन टाकले ना, तिथं पण पूर्ण वाट लावले ना. ह्या साईडला आपली कॅडबरी बोर आहे, बघूया आलीत काय का तिची पण काय करून टाकलं काशी. इकडे बघा ही कॅडबरी सेम म्हणजे कॅडबरीसारखी बोर लागतं, गोड आहे ना एकदम खतरनाक. गालसूरच्या ब्लॉगरची आहे प्रबोध. हा पूर्ण शेत ती गालसूरच्या लोकांच्या इकडे शेत आहेत पूर्ण. पहिली होती आता बंद झालीत. तर ती का नाही आलीत ती बघा, या धुरल्यामुळे काय येतील इकडे. धुरला बघा पूर्ण झाडा मेलीत. चला आता आम्ही तिकडे वरच्या साईडला जातो, बघूया वरच्या साईडला बोंड आता भेटली तर. बदामाचा नाही, कुंभ कुंभ कुंभ. ह्या वडाला बघा नवीन पालवी फुटली, एकदम नवीन फ्रेश चमकतो एकदम तेल तेले.
पण त्यांची पण आता लागतील.
हा रोड पहिले असा जुना कालव्याचा रोड होता आणि आता पूर्ण वाट लावून टाकला.
वाघाच्या पायाचा.
हे बघा इकडची क्वारी आहे ना, म्हणजे आमच्या गावाच्या इकडे जवळ आहे थोडी. तर ही क्वारी बंद आहे की चालू आहे ते आपण आता बघूया. सुरुंग लागतात, आवाज पूर्ण जमीन वगैरे हलते, तर आता समजेल काय आहे ते बघतो इकडं, कारण की ट्रक वगैरे जातात, माल तर सप्लाय होत आहे. जाऊन बघूया काय करतात काय नाही. तो ही बोर बघा कसली आले, एक नंबर बोर आहेत ही बघा, खतरनाक गोड पण आहे, जिभेला पाणी सुटल.
एक नंबर आहे, एक नंबर आहे. कॅडबरी बोर, कॅडबरी बोर. भडक रे, कच्ची पण गोड लागतंय. बघ खाऊन बघ.
पिकले ना अजून आले मस्त, दोन तीन खलू पण मस्त होते.
उठ, कच्ची पाडता. आज जास्त किती सबस्क्रायबर भेटले रे? काटा जास्ती बताव ना.
खतरनाक रोड आहे एकदम, इथनं यांना चढवलाय. पहिला इथून आता चांगला साप होता म्हणून मी इथनं चढायचा, आता खतरनाक आहे. खाज लागले, बेकार रोड. आणि इकडं पाठी क्वारी खोदतायत अजून इकडची बघा, खतरनाक जागा आहे. हा हा वाघ अटकलाय तो एक बघा, डुकर कुठं नाही ते.
भावांनो.
कुठं आले?
वाघनी राज खाली आहे.
बेकार ही गाय बघ.
ती गाय तिथं होती, तू इकडे दाखवत होता.
मी बरोबर दाखवत होता, तुझं फुटलं होतं.
तो वड आहे.
पहिला मित्रांनो काम आहे ना बघा, फक्त हा इथपर्यंत एवढाच होता, एवढा मोबाईलमध्ये दिसतंय ना तेवढाच. त्याच्यानंतर किती वाढवले ना बघा. हा बघा इथपर्यंत पोचलेत इथून, आणि आता इकडे काम चालू आहे. हे बघा, हे सुरुंग लावतात मग सुरुंग मुलं एवढी खडी निघाले ना, अजून बाकी आहे. माणूस बघा कुठं आहे, हा बघा. हा ओ भाई बुडाव, हे बघा इकडं हात करतोय.
कुठे आहे?
तो बघ याचं डोलच फुटलं आणल्याचं.
दिसला दिसला.
हे बघ, पावड्याने वडतंय आणि तिथनं स्वतः वाढला ना तर डायरेक्ट खाली, काय बांधला पण नाही कमरेला बिमरेला.
ते बेकार लागतं. चले बर रक्त लागला तुझा.
ते जांभूळ बघा, आता सध्या नाही आहे, आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल तर. विश्रांती नाही आता बोंडांचा प्लॅन आहे. तिकडे बघूया बोंड भेटली तर जाऊया आज लास्ट. तर मित्रांनो आता आम्ही आलोय ना इकडं मिसालनीचा लाग आहे तिकडं, आणि मी आता तुम्हाला घेऊन जातोय पावसाळ्याच्या वातावरणात, कारण की अशी बरीचशी आमच्या गावातली बरीचशी पोरं. तरी बघा हा तुम्हाला बघितल्यावर लवकर पावसाळ्याची आठवण येईल. इकडे बघा आली ना आठवण.
झाली झाली आठवण ताजी झाली.
हा बघा हा धरण आहे ना, आता जरी सुका पडलेला असेल पण पावसाळ्याच्या टायमात भरलेला असतो, आणि आता सध्या त्याच्यात माती वगैरे जाऊन तो हे झाला, जरा बुजत बुजत चाललाय. नाही तर मग माझ्यापेक्षा पण वंड होता तिथं, पाणी खोल असायचा. आता सध्या पोरं वगैरे कोण येत नाही, गावात कोण राहिलाच नाही, त्याच्यामुळे ते असे वसाड पडले. असा जंगल, हा वातावरण खतरनाक आहे फील, गावचा वातावरणच एक नंबर असतं.
बोंडा नाही लिहो मी, बोंडा नाही लिहो. लाईक करा. तुम्ही लाईक केलं तर आम्हाला बोंडा भेटतील,
आणि आता बोंड काय भेटतील का नाही भेटतील काय माहीत नाही. गवत सध्या फुल आहे,
तरी भेटतील आम्हाला बोंडा.
तरी कॉन्फिडन्स आहे, जोश जोश आहे जोश, बोंड भेटतील. पण आम्हाला जरा पाण्याची पण गरज आहे, तहान लागले, घसा सुकलेला आहे. त्या साईडने आपण जायला पाहिजे असं मला वाटतंय. हे बघा ह्याच्यावरती आहेत बोंड, पण ती पिकलीत नाही अजून. अजून किती टाइम पिकायला, अजून पिकलीत नाही. ही बघा म्हणजे जायची वेळ आली. काय काय तर बोंडी गेल्यात, तरी पण ही अजून सुकीच आहे. तरी आपण आता ह्या साईडने नाही, तिकडून जाऊया, इथून चढायला लागेल. आम्हाला पाण्याची गरज आहे. पाणी पाणी करता है.
फोन लक्षात ठेवा, आपण येऊ कधी आज तू झाटो.
यांचा जोर शाप जीव निघालाय, हाफू हाफू करताय ते बघा.
घेऊन निघाला रे काय आणि कच्ची आहेत पण अजून. पाणी बोंड आली कुठे तिकडे वरती पाणी.
तिकडं पिकलीत.
चला मग चला.
जोश जोश.
जोश जोश. उलटा पाणी कुठे?
पाणी तिथं वर आहे.
पाणी काय साठवून ठेवलं तिथं वर येतो
बघा पाठीमागं बघा
सगळं आता आज जाणार आहे रे खाली.
ढोल्या, आमच्यात एक ढोल्या आहे, त्याचा आज पूर्ण जोश जाणार आहे.
त्याला बोलला काठी टाकू नको, तरी टाकलं ना त्याने.
खतरनाक खतरनाक. हाव द जोश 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 पाहिजे.
हाऊज जोश, कमॉन बॉय. भेटत काय नाही तरी पण हाऊज जोश करत चढता वर. मत निघालाय. अरे फिसलचा हे निघालाय खालून आणि चप्पल ब्रँडेड. सीन झाला एक, बोंडाना पिशवी आणलेली ती पिशवी फाटली आणि बोंडा पडली खाली, माहिती नाही.
हे बघा बोंड टाकत टाकत आलं. आता हे चल, किती भेटली तेवढी येऊ दे चल.
त्यातली दोन बोंडा भेटली आणि बाकीचा सत्यानाश झाला.
मला आधीच वाटलं त्याने फाटलेली पिशवी आणला नाही साल्यान डुकरान.
सत्यानाश कुठे गेली बाकीची बोंडा?
चार
नाही त्याला बाबा, आमचा संबंधच नाही काय, आम्ही नाही मारले त्याला.
हॉस्पिटलमध्ये नाही चालेल ना, इथंच मेला तो.
हॉस्पिटल मध्ये मेला तो.
आम्ही काढली तेव्हाच बघत. इकडे हे चाले
काय आवाज दिला मला?
येडा.
जरा खालचं साफ कर. अहो काय खाताय? बोरा काय दोन भेटलीत
ही बघ दोन, इथं दोन आहेत.
इथं, दोन आहेत रात पुढे काय
स्ट्रगल करतायत, एक एक बोंड शोधून काढतायत. अरे वाघ चढलाय वाघ.
धर धर रे. काय थांब थांब
हा बघ तो बघ टाकला. मी बघा,
दोन आहे तिथं.
मी एक खाल्ला रे असा मागाशी, सुका होता तो, सुका होता पूर्ण.
पुढं पुढं पाय
ही मोठी तिकडच्या बोंडीवरची, एवढी काही खास नाहीत, कोणीतरी नेला नाही वाटतं. आलेत ना अजून, पण किती दिवस झाले.
भाई मला बी कुठे आहे रे? काठी पाहिजे.
खतरनाक. हा असेच खाल्ली ना पाणी पिवायचं वाटतं, ताण लागतो.
तिकडे खायचं
हा एक हे सुका होता तो खातय, हे सुका खातय.
आपण कष्ट करायचे, स्ट्रगल करता स्ट्रगल. आपला सारखा बसून खातोय भाई.
एकच एकच पाणी सुटलं असेल तोंडाला तुमच्या, तुम्ही पण या खावाला.
स्ट्रगल करता.
आणि हे आहे ना, आम्ही आता भाजून खाऊ ना रे, भाजून खाऊ, भाजून मस्त मजा येईल. जाऊ काढतायत अजून.
घे घे जोरात मार, जोरात मार.
कान तुटाय ना तो.
पडला वय एक.
थांब थांब वाघ थांब वाघ थांब वाघ थांब.
त्याला मी असा करायचा, हे अशा घेऊन जायचं वलून.
थांब थांब, बोल आता, बोल.
तो चालेल. ही बघा आमची एक छोटीशी माल तयार झालेली आहे. हे बघा.
आता घरी जाऊन यांना सुकवायचे,
सुकवायची नाही, भाजायची.
भाजायची.
चला तर चला, आता आम्ही चाललोय इथून मधून मधून जाणार, असं वाकड्या तिकड्या वाटेने जाणार आणि घरी. आणि त्या बोंडांचा काय करणार तो पुढे तुम्ही बघा आणि आनंद घ्या. इथून नको, या इथून मशीनी आहेत त्याच्या. हा बघा आम्ही ह्या साईडने गेलो होतो, असं त्या साईडने पूर्ण पूर्ण. हा इकडून आलो, इथून आलो असं इकडं. आता पोचलेलो आहोत घरी.
घरी, फायनली घरी.
आणि आता पाणी वगैरे पिणार नाही, मस्त फ्रेश.
आता पाणी प्यायचं नाही तर जीवाचा.
चला लवकर लवकर. नुसतं पेटवत होता पण त्यानं काही पेटत नाही. बघा आता आता वायसाट आले पेटवायला.
ए रावण, ए रावण,
वायसाटला बोंड पाहिजे म्हणून पेटवायला आले आहे.
मला हवी हवी.
हवी हवी काय नाही का बस.
आ नाही, तो दे दुसरा.
ही रानभेंडीची. हा हा तीच घे.
ती नको. नको.
ही दोन घे दोन.
बायची आहे, बायची आहे.
मी एवढ्या फुका मारताय तर मगाशी पेटले नाही आणि आता बघ ठीक नाही ती घरची आहे ना, त्यांच्या सवय आहे.
टेक्निक आहे. सवय.
सवय आमच्या घरात पेटवली का माझी पटकन पेटव.
हो, बायच्या घरी फुकायची माहिती आहे. ये फाटा फाटा फुटलाय ना, काय फुटलाय?
फाटा फुटला, केसाला तिच्या फाटा फुटला.
फाटा फुटलाय, गालचुरे फाटा दिसतो एकदम कडक. भाई गेला ना, आला भाई यायच्या आत खाऊ संपवून टाकू आपण.
फूक मारताय कोकणी हरेश.
आणि आता मस्त भाजणार आम्ही यांना. कोणीच तेव्हा आपण काही फायदा नाही, मस्त भुरीमध्ये गेली पाहिजे.
करपायला नको वेंचर ते करत.
कडक कडक बघ.
कडक एकदम मस्त, चांगली वाफ लागते. हा काय भाजून लागतील भेंडी.
भाई राहील बघत.
काशा रे काशा.
झाली एकदाची, थोडीशी शिजायची बाकी आहे.
हा
हे पण झालं तर सगळं. माझं कपडे कोण एका धुलाई दोन कपडे धुवून जातील ना कुठले का मी तोच मी कपडे हे केले.
झाली झाली एकदम पद्धतशीर.
झाल्या तिन्ही सांजा. मस्त गाणं आहे.
मला जाम खाल्लं रे त्याने.
सांजा.
एक खाल्ल्यावर बोलशील अजून द्या.
नको मला.
नाही बघा आमची झाली आहेत फिनिश बोंड भाजून एकदम खतरनाक. आणि आता भाजून खाण्याचा आनंद आम्ही घेत आहोत.
आता काय ते हे चालू नाही करत काय
आमच्याकडे सुकवायला टाइम नाही. हे बघा एकदम मस्त झाली.
युट्यूबवर?
बघा युट्यूबवर पाठवत नाही बोलतोय लाकंदा टँगवाला माणूस. आणि हा बघा मित्रांनो, आ खतरनाक. हा बघूनच तुमच्या जिभेला पाणी सुटलं असेल. एक नंबर. आम्ही बाहेरचा वेट करताना तो संपून जातील हे. हा बघा आहे खाल्ला.
साखर
काय दाब त्याला. हां मस्त झालाय बॉईल.
होत
कसा आहे
पावर आहे, पावर आहे.
तो पण घे आता, अर्धा कशाला ठेवला.
आहे ना पावर.
इकडे आता तयारी झाली आहे संपवायची. बाईला काही राहणार नाही मला वाटतं, बाईला अर्धे काढून ठेवू. तिकडे बोंडा दिलो आम्ही, आम्हाला माहित ना आम्ही बघ. आणि आम्ही घेतली चार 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 घेतली, यांनी जास्त खाल्ला नाही.
नाही, दोनच.
बघा तयारी खतरनाक. हा आजचा आनंद आहे एक नंबर. हा काल्या मालचा फोटो काढलास का नाही? तर चला मित्रांनो आजचा व्हिडिओ इथंच एंड करूया. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय, टाटा, आंब्याचा बाटा.